नमस्कार, जय माता दी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्री विशेष अंबा मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. खणा नारळाची ओटी घेऊन मंदिरात जाऊ, पुरणपोळीचा नैवेद्य ग देवीलाच दाऊ. खणा नारळाची ओटी घेऊन मंदिरात जाऊ, पुरणपोळीचा नैवेद्य ग देवीलाच दाऊ. जत्रा भरतो जल्लोष होतो, जत्रा भरते जल्लोष होतो याच नगराला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. तुळजापूर या गावामध्ये देवीचं ग स्थान, दीपमाळती शोभून दिसते मंदिरात छान. तुळजापूर या गावामध्ये देवीचं ग स्थान, दीपमाळती शोभून दिसते मंदिरात छान. दर्शन झाल्यावरती आपण, दर्शन झाल्यावरती आपण जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. चोळी पातळ घेईन ग अंबे तुझ्याच दारी, घालते ग अंबाबाई तुझ्या चरणावरी. चोळी पातळ घेईन ग अंबे तुझ्याच दारी, घालते ग अंबाबाई तुझ्या चरणावरी. आशीर्वाद तू दे ग आई तुझ्याच भक्ताला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. धन्यवाद.